हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर आपली मागे लसोटाची जी वॅक्सिनेशन कंप्लीट झाली होती, तर आता गंभोराची वॅक्सिनेशन आहे. तर पहिली ज्या डोळ्यात टाकली त्याच्या ऑपोजिट डोळ्यामध्ये आता ही वॅक्सिनेशन आपल्याला करायची आहे. तर याच्यासाठी ही बुधली जी आम्ही लसोटाची वेळेस स्वच्छ धुवून ठेवली होती, तर इथे ही बुधली मी आता धुवून पुन्हा इथे घेतलेली आहे. तर आर्यन इथे स्टूल आणलेलं आहे बसण्यासाठी, नारळाची फांदी पडलेली आहे, तर मी ही आता बाहेर फेकून देणार आहे. आणि स्टूल ठेवून आल्यानंतर आर्यनला वाटलं की थोडासा झोका खेळावा, म्हणून त्याने इथे घरी छोटासा सुंदर झोका बांधलेला आहे. तर बघा तूच टाकलेली आहे अशी, आणि हे पिल्लं पण तिकडे शिफ्ट होतील, कारण मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओत दाखवलं होतं की कप्पे बनवलेले आहेत आम्ही आणि ते कप्प्याचे जे 3 सेक्शन केले होते, तर त्याच्यामध्ये तूच टाकलेली आहे. तर तुम्ही बघितलं की तूच टाकलेली आहे. तर हे बघा आर्यनचं चालू आहे पिल्लाबरोबर खेळायचं काम. तर आता यांना जे आहे दुसऱ्या डोळ्यात वॅक्सिनेशन केल्यानंतर हे आपल्याला पिल्लं सगळे तिकडं सोडायचे आहेत. आता जवळजवळ पिल्लांना महिना होत आलेला आहे. तर चला कमेंट बघूया. ताई कमेंटला उत्तर द्या. लक्ष्मण जाधव यांची कमेंट आहे, एक दिवसापूर्वीची कमेंट आहे आणि खरं तर 2 दिवसापासून काम बंद होतं आपलं चॅनलवरचं. आणि त्यांना कुठला प्रश्न आहे, ताई पोल्ट्रीमध्ये महत्त्वाची असलेली मेडिसिनचा एक व्हिडिओ करा. हो नक्कीच, मला पण यावरती एक व्हिडिओ बनवायचा आहे. पण काय झालेलं आहे की जेवढे जेवढे मेडिसिन्स केलेले होते ना मी, या अगोदर मला अशी कल्पना आली नव्हती, तर सगळे मेडिसिन्स इकडे तिकडे आता टाकून देण्यात आलेले आहेत. आता हे सगळे मेडिसिनचे जे आहेत तर यांची नावे घेऊन मी यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे आणि हा माझा खरं खूप दिवसांचा चालू आहे. तर कमेंटला उत्तर द्या असं यांचं म्हणणं आहे. तर लक्ष्मण भाऊ यांची काय कमेंट होती ते आपण बघूया. तर चला लक्ष्मण जाधव यांची कमेंट काय ते बघणार आहोत आपण. माझ्याकडे 40 कोंबड्या आहेत, त्यात अचानक 7 कोंबड्यांची मर झाली आहे. तर काही समजेना, पण कोंबडीवर मान करून वर तोंड वासून बसली आहे आणि अचानक फडफड करून जीव सोडते. सर्दी आहे, यावर उपाय सांगा. तर सर्दी झालेली आहे यांच्या कोंबड्यांना. तर सर्दीसाठी मी कोंबड्यांना कुठलं औषध देते, तर बघा हे टेट्रासायक्लिन हे औषध आहे, तर हे मी कोंबड्यांना देते आणि हेच पॅकेट आहे जे मी माझ्या घरामध्ये रेग्युलर वापरत असते. आणि हे जे आहे ना 15 लिटर जरी पाणी असलं ना त्याच्यामध्ये अगदी थोडंसं 1-1.5 चमचा म्हणजे 20 एक ग्रॅमची पण पॅकेट भेटतं, हे पण आपण त्या कोंबड्यांना 40-50 कोंबड्यांना मिसळून देऊ शकतो. आणि आता सर्दी झालेली आहे आणि कोंबड्यांची तुमची जी सर्दी आहे ना तर ती तिच्यामुळे कोंबड्या मरण्याचं जे प्रमाण आहे, पण ते सर्दीमुळंच आहे की दुसऱ्या कुठल्या आजारामुळं आहे हे पण तुम्ही एकदा तपासून घेणं गरजेचं आहे. कारण सर्दीने पण म्हणजे जसं की मी तुम्हाला मागे म्हटले होते, मागे पण पोल्ट्रीमधले आपल्या बऱ्याचशा कोंबड्या मेल्या होत्या, त्या सर्दीमुळेच मेल्या होत्या आणि ते आमच्या लवकर लक्षात आलं नव्हतं. तर मग आम्ही टेट्रासायक्लिनचा जो कोर्स आहे तो आम्ही कंप्लीट केला. त्यानंतर आम्ही न चुकता घरामध्ये जे आहे हे पॅकेट आणूनच ठेवतो. आम्हाला हे फार्मिंगसाठी हे सर्दीचं औषध आहे ते नेहमी लागत असतं, तर त्याच्यामुळे आम्ही आणतो, वापरू किंवा नाही वापरू पण घरामध्ये असे पाकिट आमचे पडलेलेच असतात. आणि जेव्हा वाटतं ना की सर्दी घरघरच असा आवाज येतोय कोंबड्यांचा, सर्दी झाल्यानंतर कोंबड्यांचा जो आहे घरघर आवाज येत असतो, तर आवाजाकडे लक्ष द्यायचं आहे पोल्ट्रीमध्ये. आणि तुम्ही हे औषध चालू करून बघा, तुमच्या बाकीच्या कोंबड्यांना फरक पडला तर नक्की फरक पडतो या औषधाने. पण आता तोपर्यंत किती कोंबड्यांना किती प्रमाणामध्ये जे आहेत सर्दी झालेली आहे त्यावर पण डिपेंड राहणार आहे. कारण एकदम जर समजा 7-8 कोंबड्या गेल्या तर 40मधल्या किती कोंबड्या राहणार आहे, तर खूपच आणि त्याच्या पण व्यतिरिक्त तुम्ही हे पण करू शकता, जे काढे आपण पितो घरी, जे कोरोनामध्ये आपण काढे प्यायचो, वव्याचं पाणी, हे सगळं उकळून एकत्र करायचो, तर हे सगळं तुम्ही उकळून एका भांड्यात भरूनसुद्धा कोंबड्यांना पाजू शकता. आणि ते पण कोर्स आहे, तर तो पण आपण कंप्लीट घरच्या घरी आयुर्वेदिक उपचार करणं खूप गरजेचं आहे, तर ते पण तुम्ही करू शकता. आता कोंबड्यांना हा डोस आहे हा एकदम मापात गेला पाहिजे. तर 20 ग्रॅमचं पॅकेट असतं, ते तुम्ही 10-15 लिटरमध्ये मिक्स करू शकता. दिवसभर कोंबड्यांना बस होईल, तुमच्या 40 कोंबड्या आहेत तर त्यांना. तर टेट्रासायक्लिन हे औषध तुम्ही ट्राय करा, घरी आणून बघा. जर तुम्ही मेडिकलमध्ये गेले ना तर तुम्हाला मी खूप वेळा सांगितलेले आहे की तुम्ही पोल्ट्रीच्या मेडिकलमध्ये एखाद्या जर गेला तर तुम्हाला तिथून बरीच माहिती दिली जाते, आपल्याला तिथून बरंच आपल्याला शिकायला मिळतं आणि काय काय झालेलं आहे, कोणत्या कोणत्या आजारावर कोणतं औषध आहे. जसं आपण आपल्या माणसांच्या मेडिकलमध्ये जातो तसंच आपल्याला तिथे पण सहकार्य केलं जातं. मेडिकलमधून खूप मोठा सपोर्ट भेटतो आपल्याला, त्यामुळे मेडिकलमध्ये नक्की जा. जर तुमच्या मोठ्या लहान कितीही कोंबड्या असल्या कमी जास्त तर मेडिकलवाल्यांचा जो आहे तुम्ही आधार घेण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला लवकर कोणाकडून उत्तर भेटत नसेल तर तुम्ही पटकन मेडिकलमध्ये जायचं आहे आणि ते त्याच्यावरती औषध घ्यायचं आहे. तर औषधावरती जे व्हिडिओ आहेत तर मी लवकरच घेऊन येणार आहे. तर नवरात्रमध्ये आपले मेडिसिन्सचेच व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत, कारण बऱ्याच माणसांना, बऱ्याच आपल्या व्ह्युअर्सला जे आहे तर मेडिसिनबद्दलची माहिती हवी आहे. खूप जुन्या पण कमेंट आहेत की त्यांना मेडिसिनची माहिती पाहिजे होती, तर ती पण आपल्याला ती या निमित्ताने देता येणार आहे. तर हे व्हॅक्सिनेशन तुम्ही केलेलं आहे का? कारण लसोटा आणि गंभोराचं जर व्हॅक्सिनेशन डोळ्यामधनं जर केलं ना तर देवी आजार हे जास्तपणे पुढे चालून त्यांना उद्भवत नाही आहे. माझ्या पूर्ण लॉटमध्ये खूप तर खूप 3-4 कोंबड्यांना आता झालेला होता आणि तो पण बरा झाला. त्याच्यानंतर आम्ही जे आहे आपल्या घरगुती डोळ्याचे ड्रॉपचा पण वापर केला होता, पण त्यावेळी माझ्या 10च कोंबड्या राहिल्या होत्या. नंतर मी त्यांना घरगुती डोळ्यांचा जो ड्रॉप आहे तो आणला आणि 10 कोंबड्यांसाठी मी म्हटलं की एवढं इंजेक्शन आणूनच तर 30-40 रुपयाचा ड्रॉप आणला. तर घरगुती उपचार पण मी इथे बरेच करत असते. मोठे मोठे कोंबडे पकडून मी त्यांच्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकायचे आणि अगदी हाताला नखं लागायचे आणि खूप जखमा पण करायच्या त्या मोठ्या कोंबड्या पण, तरी पण मी जे आहे 10 कोंबड्यांना पण वाचवण्याचा तिथे प्रयत्न करायचे. आणि ते 10 कोंबड्या त्याच होत्या ज्या माझ्या बिबट्यानी किंवा वाघाने खाल्लेल्या असतील रात्री. तर त्या कोंबड्यांना पण मी खूप काळजी घ्यायचे, पण त्या कोंबड्या आपल्या नाही आहेत आता. त्याच्यानंतर माझं पूर्ण जे आहे पोल्ट्री बंद होती. माझं साधारण 3-4 महिने पोल्ट्रीमध्ये पिल्लं नव्हते आणि खूप मोठा 2.5 लाखाचं इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर पण आपली पोल्ट्री शांत होती. पण पुढे पुन्हा नव्याने सुरुवात केल्यानंतर आज पुन्हा माझ्याकडे 1200 पिल्लांचा लॉट आहे, 1200 कोंबड्यांचा लॉट होता. तर कोंबडे आता ठेवायचे नसतात, कोंबडे विकून टाकायचे असतात आणि कोंबड्या आजही माझ्याकडे मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या आहेत. तर अशा पद्धतीने आर्यन जे आहे तर इथे कॅरेटमधनं पिल्लं वॅक्सिनेशन चालू आहे आमचं, त्यातच मी तुम्हाला प्रश्नांची उत्तरं देत आहे. तर बघा नवीन जागी पिल्लं शिफ्ट झालेले आहेत आपले. तर इथे तूस बीस पसरून मस्तपैकी असं आम्ही जागा केलेली आहे आणि आता पिल्लं छान अशा आतमध्ये खेळायला लागलेले आहेत. आता दोन्ही डोळ्यांमध्ये जेव्हा ड्रॉप होतो ना तर 50% आपण आपले पिल्लं वाचवू शकतो. आणि खूप तर खूप काय होतं की पिल्लांची किंवा कोंबड्यांची काळजी घेणं खूप जास्त तुम्ही कुठलाही धंदा करा, त्याची तुम्ही व्यवस्थित काळजी करणं किंवा पिल्लं असतील तर गाय असतील, आता आपलं शेतकरीच आहे तर आपल्याकडे हे जनावर असणारे शेळी बकरं यांची औषधं पाणी व्यवस्थित आणि टायमिंगला करणं खूप गरजेचं आहे. आता सर्दी कितपर्यंत त्याशी कोंबड्यांच्या शरीरापर्यंत पोचलेली आहे तिथपर्यंत त्या कोंबड्या एवढ्या मरायला लागलेल्या आहे, म्हणजे त्यांना खूप दिवसांची सर्दी आहे. तर हे खूप लवकर ओळखून घ्यायचं आहे की जनावरांना सर्दी होती आहे आणि त्यावरती ट्रीटमेंट ही कोणती गरजेची आहे आणि कुठली कुठली ट्रीटमेंट आपण देऊ शकतो. तर हे औषधाची एक पॅकेट तुम्ही आजच जाऊन मार्केटमधून घेऊन या. संध्याकाळी त्यांना पाण्यामध्ये कालवून एका भांड्यामध्ये पाण्यात कालवून तुम्ही त्यांना द्या. अगदी आपला पोह्याचा चमचाभर जरी घेतलं ना तरी पण भरपूर होईल तुम्हाला तेवढ्या कोंबड्यांसाठी. आणि अशा पद्धतीने तुम्ही मला 2-3 वेळा प्रश्न केला होता तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळालं असेल. आजचा तुमचा प्रश्न फक्त कोंबड्या मेल्या आणि सर्दीमुळं मेल्या आहे ते तुम्हाला कळलं आहे, हे पण खूप मोठी गोष्ट आहे. महत्त्वाची आहे की तुम्हाला सर्दीमुळे जे आहेत कोंबड्या मेलेल्या आहे ते कळलेलं आहे. आणि हे कळणं पण म्हणजे एक टॅलेंटच असतो की तुम्ही खूप कमी पोल्ट्री फार्मिंग करताय. मला वाटतं 40 कोंबड्या खूप कमी झाल्या आहेत, तर अशा 100 एक कोंबड्यांचं तरी टार्गेट असावं, खूप नाही तर, कारण त्याच्यामध्ये काहीतरी मरतात आणि अंड्यांना पण 20% कोंबड्या अंडे देत नाही आहे. तर अशा कंडिशनमध्ये जरी तुमच्या आसपास असा कोंबड्या मेल्या तर घाबरून जाऊ नका. तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवात करा आणि तुम्ही पुन्हा पिल्लं आणा, पिल्लांपासून सुरुवात करा. दिवाळीनंतर तुम्हाला अंड्यांसाठी चांगलं मार्केट मिळेल, कारण आणि अंड्यांचं नाही मिळालं तरी नॉनव्हेजसाठी दिवाळीनंतर खूप चांगलं मार्केट असतं. दिवाळीमध्ये तर माझे साधारण खूप जास्त कोंबडे जातात आणि मला थंडीमध्ये जे आहेत लकी आहे हा बिझनेस, त्याच्यामुळे तुम्ही बिझनेस चालू ठेवा. तर ते इथे कॅरेट ठेवलेलं आहे आणि कॅरेटमध्ये हे पिल्लू मी लगेच टाकून देते. म्हणजे काय होतं की पिल्लू बाहेर पळत नाही आहे. खूप पिल्लं जे आहे काम करता करता बाहेर पळत आहेत, मग आर्यन किंवा आदितीला त्रास होतो आहे. आणि आम्ही जे आहेत एका ठिकाणी मोबाईल ठेवून इथे शूटिंग करत आहे. आता हे बरेचसे व्हिडिओ मला कटबीट करायचे असतात, त्याच्यात एडिटिंग करायची असते, याच्यात खूप वेळ जातो. आता कंटाळा आलेला आहे आणि काय होतं की कायम कायम हेच काम असतं ना की कोंबड्यांना हे करा ते करा, पिल्लांना ड्रॉप करा, रोज रोज भांडे भरून ठेवा, वेगवेगळे औषधं टाका. तर लिव्हर टॉनिक म्हणून पण एक औषध आहे, किंवा आम्ही त्यांना मोरचूद म्हणून एक औषध असतं कोंबड्यांना, ते महिन्यातून 2-3 वेळा देत असतो. मोरचूद असं आकाशी कलरचं औषध असतं, तर नक्कीच ते माझ्याकडे आता आमचं संपलेलं आहे. सगळे औषध आल्यानंतर मी त्याचा एक व्हिडिओ बनवेलच. तर खूप औषधं आपल्या पोल्ट्रीमध्ये येतात किंवा आम्ही कालच पोल्ट्रीमध्ये एक फवारा मारलेला होता, खूप चांगलं असतं. पोल्ट्रीमध्ये जास्त कोंबड्या असल्या तर त्यांना फवारा वगैरे मारायचं असतं, म्हणजे जे जंतू वगैरे आहे ते मरून जातात. तर खूप चांगलं असं वातावरण तयार होतं. कोंबड्यांना आहे धुरी करा तुम्ही, लिंबाच्या पाण्याची धुरी करा, ती पण चांगली असते. त्याच्यामध्ये कापूर ववा टाकायचा, धूर करून दिल्यानंतर ज्या होपा होत असतात कोंबड्यांना त्या होत नाही आहे, पिसा पण होत असतात तर त्या मरून जातात. तर असं धूर करायचा आहे कोंबड्यांच्या तिथे, जास्त करून लिंबाच्या पाण्याचा. आणि मार्केटमध्ये काही भेटलं तर तुम्हाला धूप वगैरे ती पण तुम्ही घेऊन येऊन ती करू शकतात. मागच्या वेळेस मी आणली होती, पण आता माझ्याकडे सध्या ती संपलेली आहे. पण धुरी पण मी करत असते, तर धुरी केल्याचा पण व्हिडिओ मी इथे दाखवणार आहे. तर बघा हे पिल्लू किती क्यूट आहे आणि छान दिसतंय. व्हाईट पिल्लू पाहिजे होतं म्हणजे छान असा व्हिडिओ आला असता इथे. तर इथे ब्लॅक कलरचं पिल्लू आहे आणि ब्लॅक कलरचं पिल्लू कमी वजनाचं आहे, व्हाईट कलरचं पिल्लू हे जे आहे जास्त वजनाचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. तर चला आपण दुसरं इथे प्रश्न बघूया. तर धर्मेंद्र म्हणून यांचा प्रश्न आहे की ताई आपण कुठल्या शहरातून आहात, तुम्ही ठाण्यात पिल्ले पाठवू शकता का? तर आम्ही आहे शिर्डीकडचं, आम्ही शहरात वगैरे काही राहिलेले नाही आहे मी. हा म्हणजे राहिलेले होते काही दिवस पुण्यामध्ये 4 वर्ष, पण आता मी गावाकडेच राहते आणि पोल्ट्रीचा व्यवसाय हा गावामध्येच राहून करता येतो, कारण गावामधल्या लोकांना पण खूप अडचण असते पोल्ट्रीच्या व्यवसायाची. आणि ताई कोंबड्या कोणत्या जातीच्या आहेत, ओरिजिनल आहेत का गावठी आहेत, क्रॉस गावठी? तर मी सांगेल की आम्ही ओरिजिनल म्हणून आणलेलं आहे, तर मी सगळ्यांना ओरिजिनल म्हणूनच इथे सेल करते आहे. आणि त्यामुळे तुम्हाला पण काय नाव आहे तुमचं? अंकुश पाटील. तर तुम्हाला कशा वाटतं ह्या कोंबड्या, तर ते पण मला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल तर ते पण मला सांगा. आणि तुम्हाला पण तुमच्या इथे प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तर आपण बघणार आहोत की दुसरं पहिला आपण पुन्हा पहिल्या प्रश्नाकडे वळूया की ठाण्यामध्ये पिल्लं पोच होतील का? आणि आम्ही कुठल्या शहरात वगैरे नाही राहते, आम्ही खेड्यामध्येच राहतो आहे. आणि कालच आमच्याकडे इतका पाऊस झाला आहे, रात्रभर पाऊस चालू होता आणि अगदी माझ्या विहिरीचं पाणी जे आहे तो काठोकाठ भरलेले आहे, विहीर इतकं पाऊस झालेला आहे काल आम्हाला. तर शिर्डीजवळ आमचं जे महाबळेश्वर आहे तिथे आमचं जे फार्म आहे महाबळेश्वरच्या अगदी जवळ आहे आणि वाकडीच्या जवळ आहे. तर मध्यंतरी आमचा फार्म आहे. आणि इथे जे आहेत ना तर फार्मिंगला माझ्या इथे फार्मिंगमध्ये खूप जे माणसं असतात तिथे आसपासच्या एरियामध्ये ज्यांना कोंबड्या घ्यायच्या असतात, अंडे घ्यायले असतात, तर ते इथंच येत असतात माझ्या पोल्ट्री फार्मिंगमध्ये. आणि तर इथनं खूप चांगलं असं मार्केट माझं डांबरीचा रोड आहे इथे जवळच ना, रोड आहे, रस्ता चांगला आहे, त्याच्यामुळे खूप चांगलं मार्केट इथे मिळतं. पण यापेक्षाही चांगलं मार्केट माझं तालुक्याच्या ठिकाणी राहता इथे होतं, कारण राहत्याला आमचं शॉप आहे, आमचं जाणं नसल्यामुळे अंड्यांचा बिझनेस माझा राहत्यामध्ये सगळ्यात जास्त तिकडे जातो, तिकडे चालतो. आणि ठाण्यामध्ये तुम्हाला पिल्लं तुम्ही घ्यायला येणार असले तर तुम्हाला ठाण्यात पण पिल्लं मिळतील, काही प्रॉब्लेम नाही आहे ना. कारण तुम्हाला इकडे शिर्डीमध्ये यायला भाडं किती लागणार आहे, भरपूर भाडं लागणार आहे. आणि काय होतं की जेव्हा तुम्ही पोल्ट्रीचा फार्मिंगचा विचार करताय ना, तर एक एक रुपयाचा विचार तिथं करायचा असतो. पिल्लू कुठे आपल्याला 1-2 रुपयांनी कमी मिळेल ना, तिथून विचार इथे सुरू करायचा असतो आणि तिथे तुम्ही पिल्ले घ्यायचे असतात. तर ठाण्यामध्ये तुम्हाला आसपास नक्की फार्म असतील, तुम्ही एक कुणाला तरी विचारा तर तुम्हाला मिळून जातील चांगले प्रकारचे पिल्लं. आणि तुम्हाला माझ्या फार्मिंगमधून पण पिल्लं मिळतील, मिळणार नाही असं नाही आहे. फक्त तुम्ही जे आहेत अगोदर कॉन्टॅक्ट करायचं आहे. तुम्हाला आता जे सध्या 1000 पिल्लं आम्ही लावलेले आहेत मशीनमध्ये, सगळेचे सगळे पिल्लं आम्ही तुम्हाला देऊन टाकू. फक्त पेमेंट जे आहे ते आम्हाला अगोदर करायचं आहे. म्हणजे काय होणार आहे की निम्मं पेमेंट अगोदर आपल्या हातात घ्यायचं असतं, किंवा समोरचा नाही होऊन पडला तरी त्यांचे तुमचे पैसे जे आहेत बुडणार असतात, असं असतं. आणि पैशाच्या त्या पैसे बुडू नये म्हणून तुम्ही बाकीचे पण पिल्लं आमच्याकडून सगळे घेऊन जाणार आहे. हा जो आहे बिझनेसचा एक पार्ट असतो. तर तुम्हाला ठाण्याला पिल्लं न्यायची असेल तर तुम्हाला मिळून जातील ना ठाण्याला पिल्लं, का नाही मिळणार आहे. पण तुम्ही शिर्डीला पिल्लं न्यायला येणार असाल तर नक्की कमेंट करा. ठाण्याला पण आपले पिल्लं पोच होतील, पण आपली काही होम सर्व्हिस नाही आहे की आपण तिथे जाऊन पिल्लं पोच करूया. तर तुम्हाला स्वतः इथे यावं लागणार आहे आणि पिल्लं जे आहेत इथून घेऊन जावे लागणार आहे. तर चला नेक्स्ट कमेंटकडे वळूया. आता यांच्या मागे काम वाढलं आहे, सागर माने यांची कमेंट आहे, त्यामुळे त्यांना आता वेळ काढणं कठीणच जाणार आहे. असंही त्याआधी त्यांचा खूप लॉस झाला होता आणि आता वेळ फक्त कामावर घालवणे महत्त्वाचे राहील. तर खरंच आहे हे सागर भाऊ की काय होतं की लोकांसाठी असा इथे गेटवरती वेळ द्यायचा आहे आणि प्लस असं होतं की ते येतात कोंबड्या पिल्लं घेण्यासाठी, कोंबड्या घेण्यासाठी आणि घेऊन जात नाही आहे, माहिती काढून जात आहेत आणि फार्मिंग पण करतात की नाही ते आपल्याला माहीत नसतं. पण प्रत्येकजण म्हणतं की आम्हाला तुमचा फार्म बघून फार्मिंग करण्याचा जो कॉन्फिडन्स आलेला आहे, आम्ही करणार आहे, आम्ही करणार आहे. हो, मग तुम्ही करा, पण त्याच्यासाठी माझा 1 ते 1.5 तास इथे जातो आहे. मग 1 ते 1.5 तास इथे गेल्यानंतर माझं स्वतःचं पर्सनल वेळ जो आहे मुलांसाठीचा तो पूर्ण जो आहे पूर्ण अभ्यासाचा वेळ सगळं रुटीन आहे ना माझं बदलून जातो. तर त्याच्यानंतर मी शिकले की नाही, यांना वेळ नाही देत बसायचा, आपण आपलं आपलं मुलांचं बघायचं आहे आणि मुलांसाठी जे आहे अभ्यास पण घ्यायचा आहे, घरामध्ये स्वयंपाक पाणी व्यवस्थित करणं, घरबीर आवरणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना मी आता स्वतः माइंडमध्ये ठेवलेल्या आहेत. कारण मी तो व्हिडिओ टाकला होता ना की मी दुग्ध व्यवसायाकडे वळालेले आहे. आता असं असतं की रोजच तो मुलगा येत नाही ज्याने जो माझ्या इथे गायांचं वगैरे बघायला येतो ना, तर कधी ते मला माझ्या अंगावर ते सगळं काम पडतं. मला तर हे काम ते काम खूप आणि मुलांचं खूप एकदम लोड होतो. तर त्याच्यामुळे मी असं ठरवलं की आता मी पूर्ण माझं गेट लॉक करत असते. पिल्लांना जरी गिऱ्हाईक आलं तरी मी ते उघडत नाही आहे. कारण काय होतं, त्या दिवशी पण एक मुलगा आला, पिल्लं बघून गेला, व्हिडिओ वगैरे काढून गेला आणि त्याने काही पिल्लं वगैरे घेतले नाही. तर असं टाईमपास होतो ना, मग आम्हाला एवढे घ्यायचे, आम्हाला तेवढे घ्यायचे आणि असं म्हणतात आणि घेत काही नाही. त्याच्यातून आपल्याला शिकून घ्यायचं आहे की ह्या टाईमपास होण्यापेक्षा एवढा अर्धा तासामध्ये माझं तिकडं गायांचं निम्मं काम उरकून जात होतं, तर मी अर्धा तास इथं देत बसले. आणि त्याच्यानंतर कळलं की नाही, आम्ही नंतर न्यायला येणार आहोत आणि तो अजून पण घ्यायला आलेला नाही. त्याच्यानंतर आपले दुसरे कस्टमर पण इथे झालेले आहे, तरीही तो मुलगा आता 8 एक दिवस झाले आलेला नाही आहे. तर हा टाईमपास कशाला लोकांसाठी उगाच करत बसायचा आहे की त्यांना घ्यायचे नसतात, काय नसतात आणि उगाच टाईमपास करायचा. म्हणून मी म्हटलं की पब्लिसिटी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की सगळ्यांना पिल्लं दाखवायची आहे तर मी तेवढं काम करते. घ्यायचं असेल तर एवढं एवढं रेट लाईन असेल तर लगेच तुम्ही तुमचं बघा, कारण खूप काम असतं असं मी सांगून मोकळे होते. आता पहिल्यासारखं मी खूप माहिती वगैरे देत बसत नाही आहे गेटवरती. आता आणखीन एक आपले खूप मोठे कस्टमर आहेत, खूप मोठा अंड्यांचं गिऱ्हाईक असतं, तर त्यांनी आपला फार्म बघून एक फार्म टाकलेला आहे. ते म्हटलेले आहे नेहमी आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये ते इथे अंड्याला आलेले होते आणि 100-150 अंड्यांचं गिऱ्हाईक असतं नेहमीचं. तर त्यांनी इकडे खंडाळा साईडला एक मोठा फार्म टाकलेला आहे आणि खूप छान काम त्यांचं चालू आहे. तर ते 2-3 वेळा इथे आलेले आहेत आणि आता ओळख झालेली आहे, तर त्याच्यामुळे असे जे आहे त्यांनी फार्म टाकलेला आहे, ते आपला फार्म बघून टाकलेला आहे.
आणि खूप त्यांचं इथे कौतुक करेल मी की अशा माणसं जे आहेत ती करतात काहीतरी. आता अशी इतकी माणसं असतात ना की फार्मचं काम पण चालू आहे, इथे येऊन गावरान कोंबडी आणि त्यांना अंड्याखालचे म्हणजे पिल्लं पाहिजे, असं जसे जसे वेगवेगळे जे असतात निर्णय असतात, तर असे पण कस्टमर असतात. तर आपण त्यांच्यासाठी मी 1-1.5 तास घालणं पण चुकीचं आहे. फक्त एकच कस्टमरचं नाही, तर असे खूप कस्टमर असे आलेले आहेत आणि माहिती घेऊन गेलेले आहेत. तर माहिती घेऊन गेल्यानंतर त्यांनी स्वतःचं काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि जे नाही करत ना, म्हणजे खूप आहेत असे आपल्या फार्मवरती आले की त्यांनी काहीतरी बनवून दाखवलेलं आहे, काहीतरी पोल्ट्री टाकून दाखवलेली आहे आणि इन्स्पिरेशन घेऊन इथून गेलेले आहेत आणि काम आजही करताय चांगल्या पद्धतीने. तर अशा माणसांचं कौतुक करणं खूपच गरजेचं असतं. आता आणखीन दुसरी जर गोष्ट म्हटलं ना तर आणखीन एक स्नेहल मोरेताई त्यांची कमेंट होती, तर आपण त्याच्याविषयी पण बोलणार आहोतच. स्नेहल मोरेताई विचारतात की तुम्ही कुठून आहात, तर राहतामध्ये तुम्ही कुठे राहता, त्या पण राहत्यातल्याच आहेत. तर राहता तालुक्यामध्ये ताई माझं जे आहे तर स्नेहल मोरे यांच्यासाठी ही कमेंट आहे, ॲन्सर आहे की मी राहता तालुक्यातलीच आहे. राहतामध्ये आम्ही 4 वर्ष राहिलेलो पण होतो. खूप सुंदर आहे राहताचं तालुक्याचं गाव. आणि पहिलं जर माझं ड्रीम म्हणजे म्हटलं ना तर राहत्यामध्ये एक घर असं माझं ड्रीम पहिल्यापासूनचं होतं. ते पूर्ण होतं की नाही माहिती नाही, पण माझं पहिल्यापासून एक स्वप्न आहे, ते माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनचं आहे, आत्ताचंच नाही आहे. तर राहत्यामध्ये सुंदर असं घर असावं असं माझं स्वप्न होतं. आता ती गोष्ट सोडल्यानंतर राहत्यापासून आम्ही किती लांब अंतरावर आहे तुमच्या प्रश्नावर येऊया आपण. तर राहत्या तालुक्यामध्ये आम्ही बाभळेश्वर आणि वाकडीच्या मध्येच राहतो. म्हणजे वाकडीवरनं जो रोड जातो बाभळेश्वरकडे तर त्या रोडने आमचं फार्म आहे. माझं फार्म हे खूप मोठं फार्म होतं, पण आता आम्ही पिल्लं खूप थोडेसे कमी आहेत आणि सेलिंग लगेच होते आहे, त्याच्यामुळे मोठ्या कोंबड्या होण्याच्या अगोदरच आता पिल्लांची सेलिंग होते. हॅचरी आहे आणि तुम्हाला जर पिल्लं घ्यायची असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला पिल्लं घ्यायची आहेत. आणि तर मी तुम्हाला आता मी म्हटलंच होतं की ह्या आठवड्यामध्ये आपला नंबर पण जाणार आहे की कोणाकोणाला पिल्लं घ्यायची असेल, फक्त पिल्लं आणि अंडे सेलिंगसाठीच आपला नंबर इथे रिप्लाय होणार आहे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला नक्कीच इथे जे आहेत एक व्हिडिओ मी टाकणार आहे, पण मला त्याला पण वेळ मिळत नाही, इतकं काम असतं की मला वेळ असं कशाला मिळतच नाही आहे. आता हा व्हिडिओ जो आहे हा खूप मोठा होऊन जातो आणि याला एडिटिंग करायची, याला कन्व्हर्टिंग करायची आणि हा जो नेट प्रॉब्लेम असतो ना इकडे गावाखेड्याकडे होत नाही आहे. आता हा व्हिडिओ बनवलेला आज आहे तर संध्याकाळी रात्रीपर्यंत तो गोल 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 फिरत राहणार आणि मग तो जाणार यूट्यूबवरती. यूट्यूबवरती 4 वाजतील बहुतेक याला. तर असंही असतं यूट्यूबचं पण नेट इथे खूप स्लो आहे आमच्या इकडे. तर आता तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळालेले आहेत. तर आपण नवीन कमेंटला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटणार आहोत. मेडिसिन्सचे पण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आणखीन काही माहिती पाहिजे असली ना तर एकदम साधी सिंपल तर आपल्या पोल्ट्रीमधली तुम्हाला मिळून जाईल. आणि चला मी माझा ते व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.